हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. तर आता वाजलेल्या आहेत 4. तर घरात बसून ना खरंच खूप बोर झालं होतं मला. तर मी म्हटलं चला आता थोडंसं बाहेर जाऊन फिरून वॉकिंग करून पण यावं आणि अपना बाजारमध्ये जाऊन आपल्याला काही एखादी भाजी वगैरे आवडली तर म्हटलं घेऊन यावं. तर मी ऑलरेडी एवढी पॅक झालेली आहे, सॉक्स घातलेत, चप्पल घातलेली आहे आणि आणि इथं राहतो आम्ही. आणि घराचा आजूबाजूचा परिसर बघा असा आहे. तर एकही माणूस बाहेर तुम्हाला दिसणार नाही, सगळे घरात असतात आणि बाहेर निघाले तर गाडीतून निघतात आणि थोडेफार खाली रोडला दिसतील. आणि आज कसं आहे माहिती आहे का, आबाळ आलेलं आहे थोडं, त्यामुळे दिवस दिसत नाही आहे. चला मग बघूया अपना बाजार, दाखवते तुम्हा सर्वांना कसा आहे ते. आणि हा माझ्या मागचा जो डांब आहे ना खालून वरपर्यंत, तर हा डांब पूर्ण लाकडाचा आहे. आपल्या इंडियामध्ये ना लोखंडी डांब असतात, पण अमेरिकेतील हे लाईटीचे डांब पूर्ण लाकडाचे असतात. आणि झाडाची पानं तुम्ही इथं बघू शकता पूर्णपणे गळलेली आहेत, कारण आता हवा सुटलेली आहे, थंडी खूप प्रमाणात भयंकर अशी वाढलेली आहे. त्यामुळे आता ह्या महिन्यामध्ये पूर्ण झाडाची पानं गळून जातात. आणि तसं म्हटलं तर आता डिसेंबरमध्ये मतलब जानेवारीमध्ये वगैरे बर्फ पडायला सुरुवात होतो इथं, म्हणजे अमेरिकेमध्ये. आणि पाठीमागं झाड आहे, त्याची आता थोडीफार अशी गळायला लागलेत. आणि इथं तुम्ही बघू शकता ह्या झाडाची तर पूर्णच पानं गळलेली आहेत, पण ह्याला अशी छोटी छोटी काहीतरी फळं लागलेली आहेत. आणि तसं आज थोडीशी थंडी कमी होती म्हणून मी आलेली आहे बाहेर, नाहीतर आल्यापासून 15 दिवस झालं मी थोडीसुद्धा बाहेर आलेली नाही. आणि एवढी थंडी आहे, मी एक जर्किंग बाहेरून घातले आणि आतून माझं जर्किंग घातले, बाहेरून आहोंचं जर्किंग घातले, एवढी थंडी आहे. तर आता इथं जास्त काही फिरत बसत नाही आहे, कारण खूप थंडी आहे. तर इथं आहे अपना बाजार, जाते आता पलीकडे रोड क्रॉस करून. तसं तर आता मला रस्ता क्रॉस करून पलीकडे जायचं आहे, पण कसं आहे ना, लाल हात असला का जायचं नाही. आणि आता तर इथं सुद्धा इंडियन टाईपचं कपड्याचं छान दुकान आहे. जाऊ द्या, खूप थंडी आहे. सगळ्यात पहिलं ना आता मी इथं आली आहे, भाज्या घेते. तर इथं बाहेरच आहे संत्रा, अननस, टोमॅटो, कारली, भोपळा, वांगी. वांगी इथं दोन प्रकारचे आहेत, अशी लांबडी पण आहेत आणि अशी मोठी पण आहेत. इथं पण भोपळा आहे, सिमला मिरची पण मोठी मोठी आहे. इथं आहे मकाचं कणीस, खूपच असं सुकलेलं आहे.
खाली असं बटाट्याच्या पिशव्या पॅक करून ठेवलेल्या आहेत आणि कांद्याच्या पण ठेवलेल्या आहेत. इथं आहे कांद्याची पात. हे काय आहे ते माहिती नाही. आणि इथं आहे पिवळी सिमला मिरची आणि ऑरेंज कलरची शिमला मिरची. आणि नारळ सुद्धा किती खूप मोठे आहेत बरं का इथं. हे गोल काय भोपळा आहे वाटतं, मला पण काय माहिती नाही. हा काशी भोपळा, पलीकडचा कोणता आहे ते पण माहिती नाही. आणि अक्क नाही घेतलं तरी म्हणजे ते खूप होते. आणि जर का आपल्याला असं छोटा घ्यायचा असेल तर असं कट केलेला घेऊ शकतो आपण. हे तर काय ते काय माहिती नाही मला. वाव, बापरे, माझं लक्ष अचानक याच्यामध्ये गेलं. आंबा ह्या दिवसात पण भेटतात अमेरिकेमध्ये. बापरे, बघा ना, बघितल्या बघितल्या आनंद झाला आंबे, पण कसं सीझन नाहीये त्यामुळे नको घ्यायला. हे तर काहीतरी वेगळंच आहे. ही तर मस्त अशी काकडी आहे. हिरवी मिरची पण एकदम तिखटवाली आपली इंडियातली आहे बरं का. हे पण काय आहे काय माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर सांगा मला. हा पण कोणता तरी भोपळाच दिसत आहे. आणि हे आहे अद्रक, जंबुश्री अद्रक दिसते बरं का, आपलं हे देशी वगैरे नाहीये. आणि आपल्याला जर का भाजी घ्यायची असेल तर इथं हा कागद ठेवलेला असतो. हा कागद घ्यायचा, कोणती वस्तू पाहिजे ती ह्या कागदामध्ये भरून घ्यायची. आणि इथं आहे लसूण. तर हा लसूण जो आहे ना जंबुशरीचा आहे. आणि हा लसूण बाहेर ठेवून चालत नाही, ह्या लसणाला ना फ्रीजमध्येच ठेवावा लागतो, नाहीतर खराब होतो. आणि खाली आपले बॅग पांढऱ्या कांद्याची पण आहे आणि इथं लाल कांद्याची पण आहे. तर पांढऱ्या कांद्याची बॅग जी आहे ते मला वाटते $3 आहे. आपलं इथं देशी आलं पण इंडियन आलं आहे बरं का. आणि दोडका भोपळा असो दोडका असो, जर आका घ्यायचा नसेल तर अर्धा पण भेटतो इथं, कट करून असं पॅकिंग करून ठेवलेली असते. आणि ही आहेत रताळं. बापरे, रताळं पण आहेत. तर रताळ आहेत $1लाच मला वाटते आहे. आणि ह्या कलरचं जे आहे ते आहे $2ला. आणि हे पण काय आहे ते काही माहिती नाही. तर हा आहे अमेरिकेतला अपना बाजार. तर इथं आपल्याला इंडियन फूड्स सगळे भेटतात, भाज्या वगैरे सगळं भेटतं इथं. पुन्हा एकदा मी दाखवत आहे बाहेरून सगळं म्हणजे बऱ्यापैकी भेटून जातं. अशी एखादी वस्तू नाही भेटत, पण 100रातले 90% तर बऱ्यापैकी इथं सामान भेटून जातं. खूप मोठं आहे.
तर सुरुवातीला तर मला हेच दिसलं, काय आहे ते माहिती नाही. वरती पण काय आहे ते माहिती नाही. हे पण काय आहे ते मला माहिती नाही. तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हे तर कांदे आहेत आतमध्ये आणि इथं वेगवेगळ्या मिरच्या आहेत. इथं मला वाटते लाल मिरची आहे, हिरवी पण मिरची आहे, तांबडा कांदा आहे, पांढरा पण कांदा आहे, लाल कांदा आहे. ही तर कोबीसारखंच आहे पण काय आहे माहिती नाही. हा मला वाटते ब्ल्यू कलरचा कोबी आहे आणि हा आपला ग्रीन कलरचा कोबी आहे. आणि इथं फ्रुट्स अशी कट करून ठेवलेले आहेत आणि कलिंगड सुद्धा इथं कट करूनच विकायला ठेवलेलं आहे. आलं लसूण पेस्ट आहे इथं आणि इथं ऑलरेडी लसूण वगैरे एकदम असा सोलून ठेवलेला भरणीभर असतो, तर तो आहे $3ला. तर द्राक्षी पण आहे इथं ब्लॅक कलरची. ही ब्लॅक कलरची आहे पण हा कलर मी पहिल्यांदाच बघितला, जवळून दाखवते मी. आणि ही तर ऑलरेडी सगळ्यांनीच बघितला असेल कलर, ग्रीन कलर. आणि इथं पण असंच आहे काही काही. आणि हे पण काय आहे माहिती नाही. ही आहे पिवळी म्हणजे येलो काकडी. इथं आहे छोटी छोटी गाजर आणि इथं आहे फ्लावर. फ्लावर फ्रेश आहे बरं का. आणि बापरे, पालक तर एवढा फ्रेश आहे, बेबी पालक आहे मला वाटते, पालक आहे. पालक खूप फ्रेश आहे, तुम्ही बघू शकता. बेबी पालक असं म्हणतात इथं. इथं येलोच मिरची आहे, ग्रीन मिरची आहे, परत पिवळी मिरची आहे आणि लाल मिरची आहे. बापरे, दिसायला तर खरंच खूप छान दिसत आहेत ह्या मिरच्या बरं का. मोठं गाजर आहे, परत इथं कोथिंबीर आहे, जंबुश्रीच कोथिंबीर आहे बरं का. तर इथं पण एक कागद लावलेले आहेत आपल्याला भाजी भरून घेण्यासाठी. हे कोथिंबीर सारखंच आहे पण कोथिंबीर नाही, काय आहे माहीत नाही. मी एकदा चुकून फसून घेऊन गेली होती. आणि इथं तुम्ही बघू शकता बेबी पालक आहे, खूप छान आहे. आणि इथं मेथी पण आहे, मेथी आहे $2ला. आपल्यापाशी इंडियामध्ये येते 10 रुपये, 20 रुपये. आणि इथं आहे तळून खायची मिरची आणि इथं आहे तो छोटे छोटे कोबी आणि मुळा पण आहे बरं का. मुळा आहे, परत हे काय आहे माहीत नाही, पुन्हा पुदिना पण आहे. आणि इथं शेंगा आहेत, कशाच आहेत शेंगा माहीत नाही. आणि काय काय आता बरंच काय दाखवायसारखं आहे, पण मला नाव एकाचं पण येईना. तुम्हीच कमेंटमध्ये सांगा याचं नाव काय, याचं नाव काय. आता हे तर वेगळंच काहीतरी आहे. आता हे बीट आहे ते माहिती आहे. इथं आहे आपला इंडियन जसा ॲपल भेटतो तसा मधला ग्रीन ॲपल आणि इकडं लाल ॲपल, इकडं पिवळा ॲपल आणि इकडं तर वेगळाच आणि पलीकडं पपई आहे. आणि आपल्याकडं कसं ओरिजिनल नारळ पाणी भेटतं, तर तसं इथं भेटत नाही. इथं ह्या बॉटलमध्ये सगळं नारळ पाणी आहे. हे आहे बघा आपल्यासारखं इंडियासारखं ड्रॅगन फ्रूट्स. हे आहे मोसंबी आणि हे काय आहे माहीत नाही. बापरे, खरंच मी यांच्यासोबत आले असते आणि व्हिडिओ काढला असता तर बरं झालं असतं. तर हे तर काय आहे काय माहिती का, मोठी मोसंबी आहे काय माहिती. हे आहे डाळिंब, ओळखलं. हा आहे पेरू, बापरे. ही आहे केवीचं फळ आणि हे ना ॲव्होकाडो आहे बरं का. हे फळ खरंच खूप छान असतं खाण्यासाठी. पार्ले पार्ले बिस्किट पण आहे वाटतं इथं. बापरे, असं काय बघितलं का छान वाटतं. तर मला बटाटे घ्यायचे आहेत. तर इथं बटाटेसुद्धा हा एक प्रकार, हा एक प्रकार आणि हा एक प्रकार आणि हा दोडका आहे. शेंगा पण दिसल्या बरं का इथं. ह्या शेंगा आहेत आणि ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत आणि ही चवळी आहे, खूप सुकली आहे. आणि तसंच इथं ना हळकुंड सुद्धा आहे विकायला बरं का. आणि इथं शेजारी काय आहे माहीत नाही. हे तर वेगळंच काहीतरी दिसते आणि कोरपड पण आहे बघा, कोरपड विकायला. शी आहे पापडी शेंग, ही चवळीची पण आहे. टरबूज सुद्धा आहे बरं का इथं. हे वेगळं टरबूज आहे आणि केळी पण आहे. केळी थोडी स्वस्त भेटती. तर इथं तुम्ही बघू शकता 6 ते 7 केळी फक्त इथं किती डॉलरला आहे बघते. बापरे, 3 डॉलरला आहे. आपली गावरान देशी केळी पण इथं विकायला आहे बघा, किती छान आणि फ्रेश मस्त आहे, बघू शकता तुम्ही. आणि याचं काही नासपती पण आहे इथं बघा. तर आता किती वाजलेले आहेत? संध्याकाळच्या 4:30 वाजलेले आहेत. तर ठीक आहे, ओके, बाय. जेवढं मला दाखवता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. इथं जास्त पण असं मोबाईल वगैरे असं कॅमेरा वगैरे असं पकडायला अलाउड नाही आहे. तिकडं बिलिंग चालू आहे बरं का. तर इंडियनच आहे, हिंदी येतं बरं का त्या लेडीजला. तर ठीक आहे, बघू पुन्हा दाखवेन अजून एखादा व्हिडिओ. तर ऑलरेडी भाजी वगैरे घेऊन झालेले आहे. जे काही सामान घ्यायचं होतं ते मी घेतलेले आहे. मी मला वाटते 4-4:30 वाजता आले होते आणि आता वाजलेले आहेत.
5:15 वाजलेत, तर तुम्ही इथं बघू शकता 5:15 वाजताच किती असं अंधेरा झालेला आहे. तर आता मला रस्ता क्रॉस करायचा आहे. तर तिथं ते पांढरे चिन्ह दिसत आहे बरं का आता. सॉरी, पांढरे दिसत होतं पण आता रेड झालं. पुन्हा अजून मला थांबावं लागेल. इथं आता हाताचं चिन्ह कसं आलंय मी तुम्हाला दाखवते. असं हाताचं चिन्ह आलंय थांबा म्हणून. आणि तिथं आता जेव्हा व्हाईट कलरचं येईल ना तेव्हा मला जाता येईल तिकडं पलीकडे. वेट करते आता थोड्या वेळ. आणि इथं कसं असं म्हणजे इंडियासारखं नसतं. इथं असं हाताचं चिन्ह आलंय ना तर तिथं थांबावंच लागतं. मधनं पळापळी केली तर डायरेक्ट आपण हे होतो. तर आता चला मग रस्ता क्रॉस करते मी. पांढरा सिग्नल तिथं आलेला आहे. एका हातात मोबाईल पकडलेला आहे आणि एका हातात बघा लगेच झालं चालू. एक अर्धा मिनिट लागतं. एवढा अंधेरा होतोय 5, 5:30ला. तसं तर 5लाच दिवस मावळतो बरं का आता सध्या अमेरिकेमध्ये. आणि एवढं काळोख होतं बघा. येताना किती उजेड छान मस्त असा फ्रेश होता. आणि इथं ह्या गाड्या दिसत आहेत ना, अमेरिकेमध्ये पार्किंग गाड्यांचं ना खाली पार्किंग असं रोडच्या साईडनं असतं. ही आता सध्या कुठं कुठं खाली जागा बघायला मिळते. थोड्या वेळाने पूर्ण असं रस्ता अलीकडचा पलीकडचा पॅक होऊन जातो. यायला सुद्धा एवढी थोडीशी जागा ठेवतात बघा यायला. आता एवढा अंधेरा आहे की <laughs> काही सुद्धा दिसेना झालंय. तर आता इथं ऑलरेडी मी घरी पोचलेले आहे. मला माहिती आहे जसं इंडियामध्ये पिशवीचे पैसे घेतात तसे अमेरिकेमध्ये पण पिशवीचे पैसे घेतात. त्यामुळे मी ही पिशवी जी आहे ती घरूनच नेलेली होती. आता काय काय आणलेलं आहे तिथं तर मी दाखवू शकत नव्हती. आता इथं तुम्हाला सगळं दाखवते. आणि मग अशी सॉरी बरं का, काय झालं मध्येच मला कॅमेरा बंद करावा लागला, कारण पार्किंगसाठी तिथं एक दोघा जणांचं खूप भांडण लागलं होतं. तर इंडियामध्ये कसं चालतं थोडंफार दाखवलं, तर अमेरिकेत तर आपण तसं काही दाखवू शकत नाही. आणि हा आल्या आल्या सगळ्यात पहिले इथं चहा ठेवलेला आहे, कारण खरंच एवढी जोराची थंडी वाजली ना मला बास. दोन दोन जर्किंग घालून गेले होते. म्हटलं भाजी काढायच्या अगोदर इथं चहा ठेवून घ्यावा पहिला, म्हणजे भाजी दाखवूस तोपर्यंत आपला चहा बनवून तयार होईल. तर आता इथं काय काय घेतलं ते दाखवते मी तुम्हाला. तर सर्वात पहिलं इथं हे बघा, एकदम गावरानसारखा आपला मुळा आहे. एक मुळा घेतला आणि सोबतच एकदम मस्त हिरव्या गार अशा दोन ही कोथिंबीरच्या पेंड्या घेतल्या. आणि इथं बघा हे पनीर घेतलेलं आहे. पनीर असेल 1.5 पावशेरच्या आसपास, दोघांना भरपूर होऊन जातं. तर पनीर घेतलेलं आहे. आणि त्यानंतर टोमॅटो घेतलं. टोमॅटोसुद्धा आपल्या इंडियनसारखे एकदम फ्रेश आणि ताजे आहेत बरं का. तर टोमॅटो पण घेतले. आणि सोबतच म्हणलं सकाळी कधी कधी बेसनची पोळी वगैरे करावी म्हणून इथं बेसनचं पीठ 1 किलोचं पॅकेट आणलेलं आहे. आणि सोबतच छोटे छोटे बटाटे आणलेत बघा इथं मी. आणि गूळ पण भेटला मला तिथं.
त्या दिवशी बघितलं होतं 1 किलोच होता, मग मला वाटते हा अर्धा किलोचा असेल. अर्धा किलो गूळ पण भेटला. आणि तसंच इथं चण्याची डाळ पण मी अर्धा किलो आणली आणि छोले पण अर्धा किलोचं पॅकेट आणलं, कारण आम्हाला संपणार नाही. आणि इथं अचानक छोटं पॅकेट सोयाबीनचं पण दिसलं, ते पण मी घेतलं. आणि इथं एका ॲपलचं घेतलं, तर हे ॲपल असतील 2-2.5 किलो तर असतील, पॅकेट होतं, छोटे छोटे आणि गोड होते, तर मी ते पण घेतलं. तर एवढं सगळं जे साहित्य तुम्हाला दिसत आहे एकदम इंडियासारखं फ्रेश ताजं आहे. तर महाग आहे एवढंच की ही कोथिंबीर $3ची आहे, इंडियामध्ये 20 रुपयाला येऊन जाते. पण इंडियाचा काही विषयच नाही, इंडिया तो इंडियाचा आपला. तर याचं बिल मी दाखवते. एवढ्या साहित्याचं बिल झालेलं आहे आपलं 28 पॉईंट पुढं काहीतरी ते 41 झालेलं आहे. आणि त्यानंतर ना दुसऱ्या एका दुकानात मी इथं पावशेर जिरं असतील, हे पावशेर जिरं आणि छोले मसाला तर भेटला नाही, इथं लिहिलं होतं चणा मसाला, म्हणलं जाऊ दे काहीतरी भेटलं आपल्याला. तर हे दोनच वस्तू फक्त ना मला कितीला भेटल्या, $4 आणि पुढं 78 सेंट. आणि ही खिसणी तर मी दुसऱ्या नवीनच दुकानात घेतली भांड्याच्या, तर ती खिसणी मला कितीला न. तर आता हे दोन्ही मिळून इथं बिलं मी ठेवलेली आहेत. तर तुम्ही इथं कितीला कोणती वस्तू भेटली ते सगळे इंडियनसारखंच लिहिलेलं असतं. तर इथं किमती आहेत बघा ह्या साईडला, तर याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून तुम्ही बघू शकता कितीला किती भेटलं. आणि इथं पण एक दोन वस्तू घेतल्या होत्या, इथं वरची काहीतरी $3च्या आसपास आहे आणि खालची 2च्या आसपास आहे. तर चला चाय बनली आहे, या सर्वांनी चहा प्यायला. तर ओके बाय सर्वांना, भेटू पुन्हा एकदा असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना good night. Sorry good night नाही, तुमच्याकडे सकाळ असेल नाही का, तर सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. सर्वांना म्हणजे माझ्या पूर्ण इंडियातल्या, अमेरिकेतल्या किंवा ऑल कंट्रीतल्या सगळ्या मैत्रिणींना, फॅमिलीला गुड नाईट, गुड मॉर्निंग दोन्ही पण.